दिसतीया नेसून पाणी पोरही अदा क्यूट गावरान बोले चोरही थोड माझ्या तू ग बाई आला मन तुझ्या.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे काही आता इंस्टाग्रामला ट्रेंडिंग नखरेवाली गाणं चालू आहे मराठी, तर याच्यावरती आपण हा व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि आजचा व्हिडिओ आपला अलाइट मोशनवरती होणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि या गाण्यावरती आधीच आपल्या चॅनलवरती दोन व्हिडिओज आलेले, एक मुलांसाठी एक मुलींसाठी, आणि आपला हा व्हिडिओ पण मुलींसाठी होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पण बनवू शकता, खूप छान हा व्हिडिओ झालेला आहे. आणि व्हिडिओ मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, नंतर फोटो वगैरे, तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. तिथून तुम्ही लिंक इनपुट करून घ्यायचे आणि तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल किंवा लिंक इनपुट करता येत नसेल तर त्यांच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो, अशा प्रकारे जे काही आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इनपुट करून घ्यायचे. आणि लिंक इनपुट होत नसतील तर मी तुम्हाला XML file पण देऊन देणार, तर तुम्ही ते XML file input करून घ्यायचे. तर XML file input करण्यासाठी तुम्ही टेम्पलेटमध्ये यायचे आणि एक नंबरवरती तो येतो तुम्हाला XML upload नाव दिसेल, बघू शकता. तर इथं क्लिक करून तुम्ही ते XML file upload करून घ्या, नंतर हे प्रोजेक्ट इथं येऊन लागतील. ठीक आहे. तर आता तुम्ही काय करायचं आहे, आपला आता जो काही पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे बीटमार्क प्रोजेक्टला. नंतर इथं बघू शकता, इथं आता मी तुम्हाला काही ग्रुप वगैरे आधीपासून इथं लावून दिलेले, तर हे जसे तुम्ही तसं राहू द्यायचे. ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे आता सुरुवातीपासून, तर मित्रांनो, तर इथं पुढे मी तुम्हाला दोन बीटमार्क लावून दिलेले बघू शकता 18.26 सेकंदावरती. तर इथंपर्यंत जेवढे आपले सर्व बीटमार्क हे छोटे मोठे सर्व बीटमार्क प्रमाणे आहे, आधी तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. तर अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता सुरुवातीला आल्यानंतर आता प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. ठीक आहे. आता जसं की इथून आता मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि फोटोची साईज कमी असेल तर वरती 3 डॉट दिलेले आहे, 3 डॉटवरती क्लिक करून 5 नंबरचं नावावरती क्लिक करायचे. नंतर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम करून घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्ही फोटोला तुमच्या याच्यानुसार बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे.
त्यानंतर फोटोवरती अशा प्रकारे क्लिक करायचे आणि आपला पुढच्या बीटमार्कवरती यायचे. नंतर या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो पटापट अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता आता मी 18.26 सेकंदापर्यंत जे काही आता सर्व बीटमार्क होते तर हे सर्व बीटमार्क प्रमाणे या ताईंचे फोटो अशा पद्धतीने लावून घेतलेले. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे सर्व फोटो हे बीटमार्क प्रमाणे लावून घ्या, ठीक आहे. एकदा बघून घ्या मी कशा प्रकारे फोटो लावले. सेम अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. फक्त इथं मी तुम्हाला जो बीटमार्क सांगितला आहे 18.26 सेकंदापर्यंत, तर इथंपर्यंत आधी फोटो लावायचे, ठीक आहे. त्यानंतर आता पुढे इथं मी तुम्हाला ग्रुप लावून दिलेले. आता आपल्याला या ग्रुपमध्ये फोटो लावायचे, ठीक आहे. आणि वरती एक ग्रुप आहे हा वाला, तर हा आपला लॅरिकचा ग्रुप आहे, हा जसं आहे तसं तुम्ही राहू द्यायचे, ठीक आहे. आता काय करायचे, खालचे जे काही ग्रुप आहे बघू शकता टोटल आपले 4 ग्रुप आहे, तर हे 4 ग्रुपमध्ये तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. तर आता आपला जो काही हा पहिला ग्रुप आहे बघू शकता ग्रुप 1, तर सिम्पल याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे आणि इथं तुम्हाला खाली एक ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल, तर या फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे. नंतर या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे, ठीक आहे. आता जसं की इथून मी आता तुम्हाला मी फोटो घेऊन दाखवतो, तर जसं की तो आता इथून मी हा फोटो घेतलेला आहे, की अशा पद्धतीने फोटो घ्यायचे किंवा दुसरा मी वेगळा फोटो घेतो, तर हा फोटो घेतला आहे समजा, तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे आणि वरती प्लसचं बटन दिलेले याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे इथून हा फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता इथं फोटो लावल्यानंतर आता इथं एक ग्रुप आहे बघू शकता अजून एक, तर या ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे आणि सुरुवातीला आल्यानंतर पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपण जो काही तो आता फोटो घेतला होता ब्लॅक स्क्रीनसाठी, तर तोच फोटो इथून तुम्ही पुन्हा घ्यायचे. आधी या फोटोच्या लेअरला शेवटीपर्यंत ओढायचे, नंतर या फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा असेल तर ते क्लिक करून इथं जे काही आपला ब्लॅक स्क्रीनचा फोटो असेल तर याचा खाली अशा प्रकारे तुम्ही या फोटोला घेऊन घ्या. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक म्हणजे 3 नंबरचा ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम करून घ्या आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. नंतर इथं बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेले. त्यानंतर बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे अशा प्रकारे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आता पुढे आल्यानंतर बघू शकता या ग्रुपमध्ये इथं आपला फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे बाकी जे काही आपले टोटल 3 ग्रुप बाकी आहे, तर तिघे ग्रुपमध्ये तुम्ही अशा प्रकारे तुम्ही पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. तर मी अजून एक तुम्हाला फोटो लावून दाखवतो, ठीक आहे. तर आता जसं की हा ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती मी हा फोटो लावतोय, तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती आधी फोटो लावून घ्या, नंतर या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये या, सुरुवातीला या, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये या, पुन्हा इथून तुम्ही तोच फोटो घ्या जो काही तो ब्लॅक स्क्रीनच्या जागेवर तो तुम्ही फोटो घेतला असेल तोच फोटो घ्या. नंतर फोटोला इथपर्यंत शेवटीपर्यंत ओढून घ्या. नंतर फोटोला अशा प्रकारे या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोच्या खाली घेऊन घ्या. फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्या. 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला बरोबर तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करून इथं लावून घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो सर्व जे काही आपले आता टोटल हे ग्रुप आहे तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे पटापट अशा पद्धतीने फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो इथं लावून घेतो. तर आता बघू शकता मित्रांनो आता शेवटीपर्यंत सर्व जे काही आता हे टोटल हे 4 ग्रुप होते तर हे चारही ग्रुपमध्ये अशा पद्धतीने मी फोटो लावून घेतलेले. जशा प्रकारे मी तुम्हाला फोटो लावायला सांगितले तशा प्रकारेच तुम्ही तुमचे फोटो इथं हे चारही ग्रुपमध्ये लावून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता एक मित्रांनो एक गोष्ट आहे, म्हणजे आता मी तो इथं तुम्हाला आधीपासून लॅरिक तर लावून दिलेले, पण लॅरिकमध्ये जे काही वरती इमोजी दिसत असेल तर हे जर अशा पद्धतीने दिसत नसतील छान पद्धतीने तर तुम्ही काय करायचे, एक फॉन्ट ॲड करायचे. तर तुम्हाला फॉन्ट तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. तर तो फॉन्ट इथं हे सर्व इमोजींना अप्लाय करायचे. कशा प्रकारे करायचे हे पण मी तुम्हाला सांगून देतो. ठीक आहे, आता जसे की हा आपला लॅरिकचा दुसरा ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला सर्व लॅरिकचे लेअर दिसतील. आता यांपैकी जे काही खालचे आपले जसे की इमोजीचे लेअर आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर एडिट टेक्स्टमध्ये यायचे आणि वरती इथं तुम्हाला फॉन्ट दिसतील याच्यावरती क्लिक करून व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे म्हणजे 3 लाईनींवरती क्लिक करायचे आणि 3 लाईनींवरती क्लिक केल्यानंतर इनपुट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही फॉन्ट ॲड करून घ्या. ठीक आहे, तर इथं मी तुम्हाला जीप फाईलमध्ये फॉन्ट देऊन देईल तर तो तुम्ही ॲड करून घ्या. नंतर हे जे काही बॉक्स आहे तर हे सर्व अनटिक करून टाका, फक्त हा जो काही इनपुटेड बॉक्स आहे तर याला टिक करा. ठीक आहे, नंतर खाली आणि खाली तुम्हाला तो अशा प्रकारे iOS 16.4 emoji by GK creation नावाचा एक फॉन्ट भेटेल दिसेल तुम्हाला इथं. तर सिम्पली या फॉन्टवरती क्लिक करा आणि अशा पद्धतीने इथं फॉन्ट अप्लाय करून घ्या. ठीक आहे, जे काही सर्व आपले इमोजीचे लेअर असतील पहिल्या ग्रुपमध्ये म्हणजे लॅरिकच्या पहिल्या ग्रुपमध्ये आणि लॅरिकच्या दुसऱ्या ग्रुपमध्ये सर्व इमोजींचे लेअरला तुम्ही अशा प्रकारे ओपन करायचे आणि इथून तुम्ही फक्त फॉन्ट चेंज करून घ्यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, जो मी तुम्हाला फॉन्ट दिलेला आहे इमोजीचा तोच तुम्ही फक्त इथून चेंज करायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने एवढं तुम्ही करून घ्या. ठीक आहे, सोपं आहे, काही अवघड वगैरे नाही. ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर आता आपले फोटो वगैरे सगळं लागून केलेले, त्यानंतर खाली यायचे अशा प्रकारे आणि इथं जे काही आपले ग्रुप आहे बघू शकता, ग्रुप लॅरिकचा ग्रुप आणि इथं एक रेक्टँगल लावून दिलेले. तर यांना काय करायचे, जे काही सुरुवातीचे आपले टोटल पुढचे 4 फोटो आहेत तर या चारही फोटोंच्या वरती घ्यायचे. त्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि ग्रुपच्या डाव्या साईडला जे काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवा आणि या ग्रुपला अशा प्रकारे चारही फोटोंच्या वरती घेऊन घ्या. नंतर रेक्टँगलला पण अशा प्रकारे हे चारही फोटोंच्या वरती अशा पद्धतीने तुम्ही घेऊन घ्या. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर एवढं तुम्ही करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर एवढं केल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. जी फाईलमध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक 28 सेकंदाचं ओव्हरले व्हिडिओ भेटेल तर ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्या. वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून 5 नंबरचा फाईल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करायचे आणि इथून ब्लेंडिंग अँड ऑपॉर्च्युनिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटिंगमध्ये यायचे आणि स्क्रीनवरती क्लिक करायचे.
त्यानंतर शेवटी यायचे आणि शेवटी जो काही उरलेला भाग असेल व्हिडिओचा तर सिम्पल याच्यावरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही आता जसं जसं तुम्हाला सांगितले तेवढं तुम्ही करून घ्या, ठीक आहे. आता आपले सर्व फोटो वगैरे लागून गेलेले, आता आपले जे काही बाकीचे फोटो आहे तर यांना आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे. त्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, नंतर बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे आणि इथं जे काही आपले सुरुवातीचे पहिले 4 फोटो असतील बघू शकते हे वाले, तर हे चारही फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे सुरुवातीचे जे काही आपले 4 फोटो असतील तर हे चारही फोटोंना तुम्ही हा वाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घे, ठीक आहे. बघू शकता आता मी चारही फोटोंना इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर एवढं केल्यानंतर बॅक यायचे, अजून पुन्हा इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. आपला जो काही शेवटचा फोटो आहे 2 नंबरचा आता लास्टचा, तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे पुन्हा कॉपी करायचे, पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आता इथं जे काही 2 बीटमार्क लावून दिलेले मी तुम्हाला 9.16 सेकंदावरती या ठिकाणी तुम्ही यायचे आणि खाली यायचे आणि इथून तर आता पुढे आपण जे काही आता हे छोटे छोटे आपण बीटमार्कप्रमाणे फोटो लावलेले तर हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. फक्त 18.26 सेकंदाचा हे सर्व जे काही आपले फोटो आहे तर इथंपर्यंत तुम्ही हे फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा, ठीक आहे. याच्या पुढे जे काही फोटो आहे तर हे बराबर लागून गेलेले, यांना काही करू नका पेस्ट वगैरे, ठीक आहे. फक्त 18.26 सेकंदापर्यंत जे फोटो असतील आपण लावलेले तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला किंवा तुम्हाला काही अडचण येत असेल नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगू शकता आणि आवडला असेल तर तरी पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता, ठीक आहे. तर बघू शकता आता 18.26 सेकंदापर्यंत जे काय आता हे सर्व फोटो लावले होते बीटमार्कप्रमाणे तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर एवढं केल्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेला आहे. नंतर वरती ॲरो दिलेले याच्यावरती क्लिक करायचे, म्हणजे या शेअरचा ॲरोवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिसेल पुन्हा एक, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला खाली एक क्वालिटीचे रेस दिसेल तर याला फुल वाढून घ्यायचे. नंतर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला जो काही व्हिडिओ असेल तर तो एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.